नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सायली किचनमध्ये काम करत असते, तेवढं तिथं अस्मिता पण पाणी पिण्यासाठी येते. इतक्यात काम करताना सायलीचा बोट कापला जातो, त्यामुळे ती जोरात ओरडते. तर तेवढ्यातच आता अस्मिता तिच्याकडे धाव घेते की काय झालं म्हणून. तर इतक्यातच आता तिथे विमल सुद्धा पोहोचते आणि विमलला बघताच आता तिथेच थांबते अस्मिता. तेवढ्यात विमल आता काय झालं म्हणून बघू लागते. तर जोरातच आता अस्मिता विचारते, नुसती वेंदळी आहे तू विमल, तिच्या हातावर हळद वगैरे लाव. आणि विमल तेच करू लागते. त्यानंतर मात्र सायलीच्या लक्षात येतं आणि अस्मिता तिची किती काळजी करते आहे हे मात्र तिच्या लक्षात येतं. तर ती विचारते की तुम्ही इतक्या धावत का आला, तुम्हाला काही हवं होतं का? तर तेव्हा ती म्हणते कॉफी हवी होती. तर तेव्हा आता लगेचच सायली म्हणू लागते, पण कॉफी तर तुम्ही आत्ताच पिलात ना. त्यावर आता अस्मिता उत्तर देते, मग काय झालं? आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. तर दुसरीकडे सायली विमलला म्हणते, तुमच्या एक लक्षात आलं आहे का की अस्मिताताई माझ्यासाठी धावत आल्या, माझ्या मनातील त्यांच्याबद्दल जे आहे तेच त्यांना असेल का? आणि आज त्यांनी ते दाखवून दिलं आहे. तेव्हा आता विमलला सुद्धा सायलीचं बोलणं ऐकून आनंद होतो. दुसरीकडे मात्र आता पूर्ण आजी सायलीला गिफ्ट म्हणून कानातले देतात आणि सांगू लागतात की तू माझा जोडलेला बॉक्स नीट करून दिला ना, तुटलेला बॉक्स छान जोडून दिला, त्यामुळे तुला हे बक्षीस दिलं आहे मी. तर तेव्हा मात्र आता सायली खुश होते. ती म्हणते, पण मी हे तुमचं बक्षीस म्हणून घेणार नाही, तुमचा आशीर्वाद म्हणून घेईल आणि हे कायम माझ्याजवळ असू देईल. दुसरीकडे अर्जुन मात्र रिटायर इन्स्पेक्टरची कॉलर पकडतो. तुमचा याच्याशी संबंध नाही म्हणताना तुम्ही. तर इकडे मात्र आता तो म्हणू लागतो, एक लक्षात ठेवा, तुम्ही एका रिटायर इन्स्पेक्टरची कॉलर पकडलेली आहे. आणि सायली मात्र आता अर्जुनला अडवते, परंतु अर्जुन म्हणतो तुमचा संबंध नाही म्हणताना मग सायलीच्या आणि साक्षीच्या जे काही इन्व्हिटेशन आहे ते मात्र तुम्हाला कसं मिळालं असं मात्र आता अर्जुन विचारतात. तिकडे रिटायर इन्स्पेक्टर घाबरतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.